आयुष्यात जगताना बऱ्याच गोष्टीला नियम अटी पाहिजे, भलेही ते माणसाला रस्त्याने जाताना का असेना. नियम अटी असल्या तर माणूस योग्य दिशेने जाईल, नाहीतर सर्वच बाजूने माणसे चालू लागली, जाऊ लागली तर अपघात होत जाईल कदाचित. मग तर कोणीच आपापल्या घरी सुखरूप जाऊ शकणार नाही. ट्रॅफिक, रहदारी, वाहतूक बंद होईल. त्यासाठी नियम अटी करणे गरजेचे आहे. नियम उपयोगाचे आहे, पण नियमांची काहीच गॅरंटी, शाश्वती नाही. अशाच प्रकारे तुमचे पाप पुण्याचे नियम आहेत. डाव्या बाजूने जाल तरीही बरं आहे, उजव्या बाजूने जाल तरीही बरं आहे. भारतात लिहिलेलं असतं डावीकडून जा, अमेरिकेत लिहिलेलं असतं उजवीकडून चला. नियम अटी काही ना काही पाहिजेत. ज्या लोकांबरोबर तुम्ही राहता त्यांच्याबरोबर चालत राहा. मग डाव्या बाजूने जा नाहीतर उजव्या बाजूने जा, पण त्याला वास्तविक काहीच मोल नाही. तर मग वास्तविक मोल कोणत्या गोष्टीत आहे? बेशुद्धी धुंदीमध्ये जगणे म्हणजे पाप, जागरूकतामध्ये जगणे म्हणजे पुण्य. आणि माझ्या बघण्यामध्ये असे लक्षात आले की जो व्यक्ती जागरूकतेत शुद्धीत जीवन जगेल तो आश्चर्यचकित होऊन जाईल. जे जे काही चुकीचे आहे, वाईट आहे ते आपोआप सुटत जाईल. स्वतःहून चुकीचे काही असे सोडावे लागत नाही, ते सर्व काही स्वतःहून त्याच्यापासून निघून जातं. कारण की शुद्धीवर असणारा, जागृत असणारा व्यक्ती कसं काय चुकीचं काम करू शकेल? जसे आंधळा व्यक्ती कदाचित एखाद्या वेळेस भिंतीतून बाहेर जाण्याचा प्रयत्न करेल, पण ज्या व्यक्तीला दिसत आहे तो कसा काय भिंतीतून बाहेर जाण्याचा प्रयत्न करेल? तो तर दरवाजामधूनच बाहेर जाईल. अशा प्रकारे ज्याच्याजवळ जागरूकतेचे, शुद्धीची नजर आहे, ध्यान साधनेचे डोळे आहे, तो जे पण कार्य करतो ते सर्व बरोबरच असते. मला जेव्हा लोक विचारतात की ठीक काय आहे, तेव्हा मी म्हणतो बरोबरी तुलना करू नका. पाप पुण्य प्रत्येक धर्मानुसार वेगवेगळी आहेत, त्यामध्ये ठीक काय आहे हे सांगणं खूप कठीण आहे. एका बाजूला esai आहेत की जे म्हणतात की सेवा करा, जितकी सेवा कराल तितकंच तुम्हाला स्वर्ग जवळ असेल. दवाखाने उघडा, शाळा उघडा, आजारी लोकांचे हातपाय दाबा. आणि एका बाजूला आहे terapanth जैन, जे सांगतात की रस्त्याच्या किनाऱ्यावर जर कोणी पाण्यावाचून मरत असेल तर तिथून चुपचाप निघून जा, त्याला पाणी सुद्धा पाजू नका. काय त्यांचा पण विचार आहे, हिसाब आहे. ते म्हणतात की जो vyakti रस्त्याच्या किनाऱ्यावर तडफडत मरत आहे, कदाचित त्याच्या मागच्या जन्माचं काही पाप असेल, त्याचंच फळ तो भोगत आहे. जर तुम्ही त्याला पाणी पाजलं तर तुम्ही त्याला ते पाप भोगण्यापासून वंचित केलं. वंचित वेगळं करण्याचा अर्थ असा होतो की परत दुसऱ्यांदा त्याला ते भोगावं लागेल. तुम्ही त्याची अजून यात्रा मोठी केली. त्याचं गणित समजून घ्या. त्या व्यक्तीला त्या पापाचं फळ भोगून घेऊ द्या. बिचाऱ्याची झंझट एकदाची संपून जाईल. त्याचं एक पाप कट होऊन जाईल. तुम्ही पाणी घेऊन आले, पाप कमी कमी करत तो पिंजऱ्यामधून बाहेर जात होता पक्षी. तुम्ही पाणी पाजून परत त्याचा दरवाजा लावून घेतला. आणि दुसरा धोका पण अजून एक आहे की तुम्ही त्याला पाणी पाजून वाचवलं, पण काय माहीत तो vyakti कोण आहे. डाकू, हत्यारा, बैमान असू शकतो, गुंड मवाली पण असू शकतो. उद्या जाऊन जर त्याने कोणाला मारून टाकलं तर मग तुम्ही पण त्या पापाचे भागीदारी झालात ना. तुम्ही ना त्याला पाणी पाजता, ना तो वाचतो, नाही त्याने खून हत्या केली असती, नाही तुम्ही या साखळीचे भागीदार झाले असते. काय माहीत उद्या तो हजारो प्रकारचे उपद्रव करेल, त्या सर्वांचे पाप कोणाला लागेल? यासाठी terapanth असे म्हणतात की रस्त्याने पडलेल्या तहानलेल्या माणसाला पण पाणी पाजू नका. आणि एका बाजूला esai म्हणतात की नेहमी स्वतःजवळ दोरी व बादली ठेवत जा, कदाचित कुठे एखादा तहानलेला मिळाला तर लवकरच विहिरीत दोर टाका व बादलीने पाणी काढून त्याला पाजा.